काय का जायचं गाडी पळत?
हा.
गाडी पळवायची?
हा.
गाडी पळवायची?
हा.
बरं चल, गाडीच पळवू मग. होऊन दे, ओलं झालं तर झालं तर ओलं. <laughs> लय बघा कसा बसला विराज पुढे. इथं होईन वाला, इकडं पुढं कपड्यानी आणि इथं दिसतंय विराजला.
आपण गोडी.
चल घरी जाऊ आपण आता. आम्ही चाललो आता घरी, पर्याय नाही आता. ओलं झालं तर झालं. तर चला, आजचा विषय असा आहे, आत्ता संध्याकाळी वाजल्या जवळपास 8 बरं का. आणि आत्ता जायचंय दीपालीकडं. तर दीपालीने बोललं, विराज 2 दिवस झाले तिकडेच आहे, विराजला घेऊन बी यायचंय. त्यामुळं वेळ तर भेटत नाही, दिवसभर दुकानी आष्टीच थांबावं लागतंय, सकाळ संध्याकाळ इथं थांबावं लागतं किराणा दुकानात. त्याच्यामुळं आता काय करायचंय, जायचंय आत्ता मला डायरेक्ट जातो आता, मुक्कामीच जातो आता. 8 वाजल्या संध्याकाळच्या जातो आणि विराजला सकाळी घेऊन पुन्हा रिटर्न दुकान उघडायला येतो. आणि 8 वाजता चाललोय, 9ला जात असतो मी कधी कधी, पण आता पावसा पाण्यामुळं लवकरच चाललोय. आभाळ पण आलंय आणि किडं आहेत ना, किडं असं सुटलेत ना रोडनी संध्याकाळी, एवढ्या पाकोळ्यात येईन, इतके किडं डोळ्यात येत की सांगायचंच नाही. त्याच्या पाऊस उघडलाय, चल मग आवर. पावसात जायचे पण ओलं झालं हो. तेच जेवण आपण कसं ओलं जातो सगळं दाखवून जातो तेव्हा तसं झालं. उघडलाय का पाऊस? चला मग जायचंय. असं आहे ना, चल मग उरकलंय, चला मग आता घरी जायचं आपल्याला.
चला.
हा, तुला काय झालंय? यायचं मला जमतं का? तुला करमत नाही का? करमायला काय झालं रे? थोडा फोन आहे, सगळे माणसं आहेत एवढे.
मला करमत नाही.
हां, करमत नाही?
फोन बी नाही, मला नाही करमत.
असं आहे होय. बरं, तुला येईन मी न्यायला.
कधी?
कधी न्यायला येईन मी? 30 तारखेला येईन न्यायला. आता विराजला घेऊन जातो, म्हणजे विराज बी अडवण इथं करीत नाही, तिकडं आम्ही लक्ष देऊ.
आज किती तारीख आहे?
आज 24 तारीख आहे, आज 24 तारीख.
अजून 6 दिवसांनी.
हा, 6 दिवसांनी, 6 दिवस राहा, मग 6 दिवसांनी मग आपल्या घरी राहता येईल. हं? मग मला जायचं.
मला करमतच नाही अगं.
करमत नाही?
खरंच नाही करमत मला.
घ्यायचं असतं.
मला नाही करमत.
नाही नाही, तसं काय नाही. बरं जाऊ दे, 30 तारखेला येईन न्यायला मी. जाऊ का मग? उशीर होतं, पाऊस उघडलाय, जायचं घरी. किराणा दुकान उघडत असतं सकाळ सकाळ, पण असं झालंय पाऊसच उघडा ना. 8:30 वाजला तरी पाऊस उघडा ना. आता 9 वाजले तिथे जवळपास. जाऊस तर अजून 9:30 वाजते. मग आता लय काम आहेत, पण आता विराजला घेऊन मी जातो. काळजी घे.
मला ते मॅडमला फोन लावून.
काळजी घे. हां, पाऊस उघडलाय, जायचंय, चल बरं पटकन. हं?
चला.
चला चला चला, जायचंय. पाऊस एकदम कमी झाला आता.
चला.
बाळ मोठं झालं, घेऊन जायचं.
हा.
आताच नाही मोठं झालं, जायचं आपल्याला, पण नंतर जायचं बाळाला घेऊन. हं?
आता पप्पी घ्यायची.
ए पप्पी नसतीत घेत बाळाची आता.
मी
चला, समोर आमचं बाळ आहे, पण आता दाखवता येत नाही,
आता घ्यायची. मला पप्पी घ्यायची कधी?
दाखवता नाही येत ना.
याला घ्यायची मम्मी.
समोर असून आता बाळ दाखवता येत नाही. तर होईल मोठं, मोठं झाल्या बाळ दाखवता येईल, आता तर काय दाखवता येणार नाही.
मला पप्पी घ्यायची.
थांब, तर पप्पाला पप्पी द्यायला लावते, थांब.
काय?
त्याला तिकडंच करमत मला.
पोराला ना? हा, मग पोराला सगळ्याला तिकडे आपल्या आपल्या घरीच करमत असतंय.
हो.
मग पोराला हे कर, कपडे दी, मग लगेच जातो मी. हा हाय वय ती पॅन्ट ती.
धर दादा. हा, तुला जायचंय, घाल ना पटकन. त्याची काय चव नाही.
चव नाही.
काय?
चल शर्ट घाल लवकर, चल पटकन जायचंय, पटकन उरका. ते आहे शर्ट घाल, ती शर्ट मग विराज शर्ट घाल पटकन जायचंय. खिडकी अंधार पडतोय, पाऊस लय झालाय, सगळं पाणी साचलंय रोडला. काय नाही, तू कपडे घाल, चल उरक, कपडे घाल तू. काय करतोय? इसर डोकं टपकन जायचंय, उरक. चल उरक, चल, उशीर झालाय ना, चल मग लवकर उरक.
खायचं नको.
तुला नाही खायचं, नको खाऊ, चल
तुम्ही खाऊ नका, लय उशीर झालाय, लय उशीर झाला.
चल. जाऊ हजार हजार. ओके चल जातो मग. मला आत्ता बघा सकाळच्या 9 वाजल्यात, 9 वाजेपर्यंत पाऊस चालू होता, त्याच्यामुळे आम्ही काय गावाकडे गेलो नाहीत. आता विराजला घेतलंय आणि विराज आणि मी चाललो गावाकडे. बस बस ना, बस व्यवस्थित बस. तर
गाडी खराबच झाली आपली.
खराब झाली गाडी. तर विषय असा आहे की तर सकाळ सकाळ 9 वाजल्यात, 9 वाजेपर्यंत आम्ही आलोच नाही.
निघायची आजची न्यायची.
तर दीपालीपाशीच थांबलोत आणि पाऊस चालू होता. विराजला काय जर्किंग नव्हतं, मला होतं, त्याच्यामुळं पाऊस उघडून दिला आणि मग आम्ही निघालो गावाकडं. तर मग रात्री तर मी आलो, तुम्हाला तर बघितलंय तुम्ही. आणि सकाळ सकाळ लवकर जायचं होतं, पण पाऊस काय उघडा ना. आता पार 9 वाजल्या सकाळच्या, आता पाऊस उघडला. आता विराजला घेऊन चाललोय. विराजला काय जर्किंग नव्हतं त्याच्यामुळं. आणि चला आता घरी गेलं दाखवतो काय ते. विराज आलता कधी बरं का, विराज इकडं मामाच्या गावाला आलता.
जेसीबी आहे का?
दीपालीची टाके तोडायला आम्ही दवाखान्यात गेलतो त्या दिवशी, म्हणजे 2-3 दिवस झालं तो आलेला इकडं.
काका
आणि मग आता पुन्हा घेऊन चाललोय, 2-3 दिवस इथं बी लय येड्यावानी करतो इकडं. आणि मग चाललाय, मला तो बी म्हणत होता गावाकडे यायचं यायचं यायचं.
काका, मला जेसीबी आणले.
तर चाललं घेऊन. काय काय आणलंय?
जेसीबी.
आणलंय तुला जेसीबी आणलंय, सगळं आणलंय. येडवण नाही करायचं, घरी जायचं आपल्याला.
जेसीबी तुटलं ना आता.
हा जेसीबी तुटलं, चला आणू आणू
मग आणलं का तुम्ही? कधी?
हातगी साईडला. चला तर पुढं घरी गेल्या दाखवतो तिकडे किती पाऊस आहे, घरी बघावं लागेल. रोडने असा पाऊस झालाय आणि आतापर्यंत पाऊसच चालू आता.
तुकटी देऊ.
तिकडं घर आहे काही नाही बघा, अजून बी आभाळ आहे.
साप साप.
साप?
साप गेला.
कुठं?
तुकटी.
साप गेला लगेच. तुला साप दिसतोय कुठं? मला कसं काय दिसला?
दिसला का तिकडं?
नाही दिसला मला, बघावं लागेल.
हाय तुकटू.
असं ना, चल.
त्या गप्पा हाय.
गाचपणात हाय होय.
हं.
चल.
त्या.
पाहिला का तो?
हा.
कुठं?
तुकटी तिकडे त्या जामून गेलाय.
तिकडे गेला होय.
हा.
बर बर बर, चल बघू आपण.
बघायचे आपण.
बघायचे आपल्याला, बघायचे आता बघू आपण. कसा बसला तू विराज? हां, पाऊस नाही लागत. खाली घे हात, घे खाली, हात सोड येऊ खाली घे. आता पाऊस नाही लागणार, दाखवून घे.
हा.
आता दिसतंय ना तुला, पाऊस नाही लागायचा. कसा बसला विराज. आणि मेन पाऊस एवढा येतोय पुढे, एवढा पाऊस आहे, थांबाव का जावं काही कळाना.
होय, तिकडे लय पाणी.
जायचं का थांबायचं विराज?
तिकडे लय पाणी.
हा, कसा कॅरी बॅग मध्ये जाम केलाय विराज. एवढा पाऊस चालला की काय सांगायचंच नाही.
होय, तुकटी तिकडे लय पाणी.
जाऊ थांबू. हे हे काम करायचं विराज, आपण इथल्या शाळेत जायचं का? शाळेत थांबायचं का शाळेत का नको?
खा.
इथे शाळेत थांबू आपण.
तिकडे लय पाणी.
हा, लय पाऊस यायला लागला, लय पाऊस झालाय लय. इकडे किती पाऊस आहे पुढं बघ, सगळं आभाळ आलंय आता. चल इथं शाळेत थांबू, इथं शाळा आहे. थांबायची का शाळेत ह्या आतमध्ये का जायचं मग घरी? लय पाऊस आला, सगळा आभाळ आणि सगळीकडेच आभाळ आहे, फुल पाऊस आहे. उघडासारखा पाऊस काय दिसत नाही. पाऊस लय, आभाळ बी लय आहे, उघडणार नाही. विराज, कॅरी बॅग ठेवली आहे साईडला. होय विराज, चल जायचं का घरी? जायचं? पाऊस येतोय ना, पाऊस येतोय बाळा. थंडी वाजती का? नाही ना? पाऊस उघडन असं काय अपेक्षा दिसत नाही मला, सगळं आभाळाची, उघडणारच नाही पाऊस. चल विराज, जाऊच आपण. चला आता पाऊस उघडायसारखं काय वाटाना.
जायचं सगळं जाण्याचे बसा मग गडीभर.
आता जातोच आम्ही, पाऊस उघडणारच नाही आता, जातोच.
नाही, उघडायसारखंच नाही.
उघडणार नाही. लय वेळ, किती वेळ बसला तरी असं झालंय की सगळं दुरखाड झालंय.
ती गॅस का खाणार आहे मग?
हा, त्याच्यापेक्षा मग आम्ही आता बी थांबलोत ना तरी का काढणार इथं? त्याच्यापेक्षा ओलं होऊन घरी गेलेलं बरं, मग कोरडं तरी होऊन आपलं निवांत बसता येईल.
निवडले बसेल रस्ता चांगला आहे, तुम्ही जा हळूहळू.
हा, हळूहळू रोड चांगला आहे. तर आपल्या दुकानाच्या पुढं किती मोठा पाऊस चाललाय. आता 11 वाजल्यात, एवढा पाऊस आहे, सगळीकडे पाऊस आहे. आष्टीला जायचं होतं पण आता कॅन्सल केलंय, पाऊसच लय आहे. तर विराज काय बोलून देणार नाही. तर आम्ही आता घरी आलोत, कपडे वगैरे बदलले, एकदम फ्रेश झालो आणि एकदम आता दुकान वगैरे उघडून आम्ही दुकानात मी म्हणजे थांबलोय. विराज तर करतोय अडवून, तो काय ऐकून घेत नाही. तर आता पाऊस बी गेलाय आणि पुढे बघा तलावात किती पाणी आहे. अहो अहो बाळा, हो, इकडे चल, बाय कर शेवट. हा, देतो देतो देतो. मग टाटा बाय बाय कर. टाटा बाय बाय. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. म्हण म्हण ना, म्हण ना. हा हा, म्हण ना, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये. म्हण म्हण ना तू. भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये असं म्हण ना तू. हा, ओके, बाय कर शेवट. बाय बाय कर.
बाय.
स्ट्रॉबेरी खायची ना? सगळं स्ट्रॉबेरी लक्ष आहे.